नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, देशात pm kisan yojana सुरू होऊन जवळपास पाच वर्षे पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, या पाच वर्षात महागाईमध्ये मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. सोबतच शेतीमालाचा भाव मात्र घसरताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, pm किसान योजनेमधून शेतकऱ्यांना वर्षातून तीन वेळा दोन दोन हजार रुपये केंद्र सरकारद्वारे दिले जातात, म्हणजेच वर्षाला सहा हजार रुपये केंद्र सरकारद्वारे दिले जातात. मित्रांनो, आता महाराष्ट्र शासन सुद्धा केंद्र सरकारप्रमाणेच दोन दोन हजार रुपये वर्षातून तीन वेळा शेतकऱ्यांना देते. आता मित्रांनो, pm किसान योजनेबाबत एक दिलासा देणारी बातमी समोर येत असून या योजनेच्या हप्त्यामध्ये आणखी दोन हजार रुपयांनी वाढ करण्याबाबत केंद्र सरकारच्या या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात म्हणजेच बजेटमध्ये घोषणा होणार आहे. मित्रांनो, नुकतेच देशाच्या अर्थमंत्र्यांनी कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच अभ्यासक तसेच कृषी उद्योगातील प्रतिनिधी, शेतकरी नेते व शेतकरी यांच्यासोबत बैठका घेतल्या. मित्रांनो, या बैठकामध्ये pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत सर्वांकडून केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात आली. तसेच मित्रांनो, काही सरकारी अधिकाऱ्यांनी व शासनातील सल्लागारांनी सरकारकडे अशी शिफारस केली की गेल्या पाच वर्षामध्ये उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, तसेच महागाई सुद्धा वाढलेली आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीमध्ये प्रचंड मोठी वाढही झालेली आहे, जसे की अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचे नुकसान होणे, पावसाचा खंड पडल्यामुळे शेतीपिकाचे नुकसान होणे व इतर कारणे. मित्रांनो, या सर्व गोष्टीमुळे pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ ही करण्यात यायला हवी अशी शिफारस ही करण्यात आली. मित्रांनो, शेतकरी नेते व शेतकरी प्रतिनिधी यांच्याकडून pm किसान योजनेचा निधी वर्षाला बारा ते पंधरा हजार करण्यात यावा अशी मागणी होत आहे. यात त्यांचे म्हणणे असे आहे की शेतकऱ्यांचे मोठे नुकसान हे सरकारच्या धोरणामुळेच जास्त होते. प्रत्यक्ष आपल्याला सुद्धा ते दिसून येतेच, जसे की निर्यात धोरणामुळे आपल्याला महाराष्ट्रात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले दिसून येते. मित्रांनो, या सर्व बाबींचा विचार करून केंद्र सरकार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पार पडणाऱ्या अर्थसंकल्पात pm किसान योजनेच्या हप्त्यामध्ये दोन हजार रुपयांनी आणखी वाढ करण्याबाबत खात्रीलायक बातमी या ठिकाणी आता समोर येत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.